विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. भारताच्या पहिल्या अणुचाचणीला नुकतंच एकावन्न वर्ष पूर्ण झाली. अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी भारताने पोखरण एक येथे आपली पहिली अणुचाचणी यशस्वीरित्या पार पाडली. या चाचणीचं सांकेतिक नाव होतं ऑपरेशन smiling buddha. या चाचणीसह भारताने अणुशक्ती संपन्न राष्ट्राच्या यादीत प्रवेश केला. या एकाच स्फोटामुळे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या म्हणजेच यू एन एस सीच्या पाच स्थायी सदस्यांव्यतिरिक्त अणुशक्ती प्रदर्शित करणारा भारत हा पहिला देश ठरला. तसेच भारत हा अणुचाचणी करणारा जगातील सहावा देश ठरला. ही चाचणी राजस्थानमधील भारतीय लष्कराच्या पोखरण चाचणी केंद्रावरती पार पडली. राजा रामन्ना, पी के अय्यंगार, राजगोपाल चिदंबरम आणि इतर प्रमुख वैज्ञानिकांच्या नेतृत्वाखाली पंच्याहत्तर शास्त्रज्ञांच्या चमूने या प्रकल्पावरती काम केलं. सध्या जगातील अण्वस्त्रधारी देश व त्यांच्या ताफ्यातील एकूण अण्वस्त्रे: एक रशिया पाच हजार चारशे एकोणपन्नास, दोन अमेरिका पाच हजार दोनशे सत्याहत्तर, तीन चीन सहाशे, चार फ्रान्स दोनशे नव्वद, पाच युनायटेड किंगडम दोनशे पंचवीस, सहा भारत एकशे ऐंशी, सात पाकिस्तान एकशे सत्तर, आठ इस्रायल नव्वद आणि नऊ उत्तर कोरिया पन्नास. यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.